दवडीपार येथे माऊली राईस मिल समोर २ मोटरसायकलींची आपसात धडक झाली. यात २ जण जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील दवडीपार येथे माऊली राईस मिल समोर दिनांक 9 फेब्रुवारी रोजी दुपारी 4:30 वाजता दरम्यान अरुण मानकर वय 50 वर्षे आणि वीरेंद्र हिंगोले वय 40 वर्षे, दोन्ही राहणार खापरखेडा, जिल्हा नागपूर हे स्वतःच्या मोटरसायकल क्रमांक MH 40 CV 4316ने पवनीवरून नागपूरला जात असता समोरून येणारी स्कूटी क्रमांक MH 36 AJ 0391च्या चालकाने विरुद्ध दिशेने येत असता त्यांच्या मोटरसायकलला धडक दिली. दोन्ही मोटरसायकलींची आपसात जबर धडक झाल्याने यात अरुण आणि वीरेंद्र यांच्या चेहऱ्याला आणि हाताला जबर दुखापत झाली. अपघात झाल्याची माहिती रुग्णवाहिकेचे दक्षता अधिकारी भास्कर शहारे यांनी पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान श्री क्षेत्र नाणीज रस्त्यावरील अपघातग्रस्तांना 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिकेला दिली. रुग्णवाहिकेचे दक्षता अधिकारी भास्कर शहारे आणि रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील दोन्ही जखमींना भंडारा शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.